कलाकार घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये कामगार कल्याण केंद्र हे स्वतःची खूप मोठी भूमिका बजावत.
जर का आपण विचारलं तर आमच्या दृष्टीने प्रत्येक व्यक्ती जो इथे आलेला आहे त्याने इथे येऊन जो पुरस्कार म्हणजे आमची मन जिंकलेली आहे तो सगळ्यात मोठा पुरस्कार त्यांना दिला गेला आहे.
नवीन पिढीला एवढं सांगू इच्छिते की आपण मोबाईलच्या जगात जरी राहत असो तरी समरगीताच्या ज्या स्पर्धा असतात त्या माणसाला एक वेगळी उत्स्फूर्तता देऊन जाते.
इथूनच आज व्यावसायिक रंगभूमीला जे असंख्य कलावंत मिळालेले आहे.
ग्रँडमास्टर या कंपनीमध्ये वरिष्ठ मानव संसाधन विकास अधिकारी म्हणून काम करतो. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने जो स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे, कामगाराचं कल्याण हे तर जोपासताच, पण त्याबरोबरच दिवसभर कंपनीमध्ये काम करणारा कामगार हा आपले छंद, आपली कला जोपासण्याला करता त्यांना व्यासपीठ जे इथं ते प्रोव्हाइड करतात, पुरवतात आणि त्यातूनच तो आपला कलाकार कसा बाहेर पडेल आणि त्याची भविष्यातही कसं उन्नती होईल याकडे महामंडळाचं जे काम आहे खूप स्तुत्य उपक्रम आहे. भावी पिढीकरता पण ते एक प्रकारचं वेगळं स्थितीच त्यांना दाखवतात की आपण पुढे कसे जाऊ शकतो. त्याकरता महाराष्ट्र कामगार कल्याण महामंडळाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर का आपण विचारलं तर आमच्या दृष्टीने प्रत्येक व्यक्ती जो इथे आलेला आहे त्याने इथे येऊन जो पुरस्कार म्हणजे आमची मन जिंकलेली आहे तो सगळ्यात मोठा पुरस्कार त्यांना दिला गेला आहे. तरी सुद्धा स्पर्धा म्हटल्यानंतर त्यात विजेता असतोच, तर 4 विजेते आम्ही इथं आज निवडलेले आहेत. बक्षीस जे आहे ते 2000, 3000, 4000 आणि 5000 या स्वरूपात होतं. परंतु त्यापेक्षाही मोठं म्हणजे त्यांना इथं जे स्फूर्ती मिळालेली आहे आणि भविष्यातील वाटचालीकरता जे त्यांना इथं प्रोत्साहन मिळालेलं आहे ते हे पैशात मोजण्या इतकं नाहीये.
मी विश्वनाथ दाशरथे.
एवढंच मी सांगू इच्छितो.
Kamgar Kalyan Mandal दरवर्षी ज्या स्पर्धा घेतं, 25 वर्षांपेक्षा जास्त काळ या स्पर्धा कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सातत्याने चालू आहेत आणि अनेक चांगले चांगले कलाकार या मंचावरनं पुढे आलेत. मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने सांगायला आनंद होतो की याच मंचावरती स्पर्धक म्हणून, या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून आणि आज या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. मला वाटतं हे त्यातलं सगळ्यात चांगलं उदाहरण आहे की अशा पद्धतीने कलाकार घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये कामगार कल्याण केंद्र हे स्वतःची खूप मोठी भूमिका बजावतंय.
कामगारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अंगी असलेले जे काही कलागुण आहेत त्यांना मिळणारं एक हक्काचं व्यासपीठ आणि त्या सादरीकरणासोबतच त्यांचा वाढणारा आत्मविश्वास आणि कलेच्या क्षेत्रात त्यांना भरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखात बळ देण्याचं काम Kamgar Kalyan Mandal करत असतं. या निमित्ताने मी Kamgar Kalyan Mandal यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. समस्त संगीत क्षेत्राच्या वतीने आणि कला क्षेत्राच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की ह्या अशा प्रकारच्या स्पर्धांचं सातत्य त्यांनी इतके वर्ष टिकवलं, ते त्यांनी याही पुढे टिकवावं आणि नवनवीन कलाकारांना ही संधी उपलब्ध करून द्यावी.
सौ लता धनंजय दाणे.
धन्यवाद.
आज कामगार कल्याण मंडळाच्या वतीने समरगीताच्या ज्या स्पर्धा झाल्या, सातत्याने काही ना काही कलाच्या दृष्टीने, कामगारांच्या दृष्टीने हे Kamgar Kalyan Mandal हे कलेच्या दृष्टीने म्हणते आहे की सातत्याने कलाकारांना घडवत असतं. मी सुद्धा कधी काळी या समरगीताची स्पर्धक होते आणि आज मला परीक्षक म्हणून हा मान मिळाला तर मला खूप आनंद वाटतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे सुद्धा खरंच एक कलाकार म्हणून मला खूप कौतुक वाटतं की या कामगार कल्याण मंडळामध्ये सातत्याने अशा स्पर्धा व्हाव्या आणि आपण त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपली कला प्रदर्शन करावी. धन्यवाद.
नवीन पिढीला काय सांगणार?
नवीन पिढीला एवढं सांगू इच्छिते की आपण मोबाईलच्या जगात जरी राहत असो तरी समरगीताच्या ज्या स्पर्धा असतात त्या माणसाला एक वेगळी उत्स्फूर्तता देऊन जाते. त्यामुळे अशा ज्या स्पर्धा होतात याच्यामध्ये सातत्याने कोणाचं तरी गुरुतुल्यपणे आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं, तर इथे आपण यायला पाहिजे, आपल्या ह्या कला सादर करायला पाहिजे, एवढं बोलू इच्छिते. धन्यवाद.
कामगार कल्याण मंडळाला मी धन्यवाद देतो, कारण तर आम्ही सुद्धा या मंचावरून, कामगार कल्याण मंडळाच्या मंचावरूनच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर परीक्षक म्हणून, साहित्यिक म्हणून, लोकसाहित्यिक म्हणून आणि अभ्यासक म्हणून आणि कलावंत म्हणून झळकलेलो आहोत. असंख्य युवकांनी, तरुणांनी, कामगारांच्या पाल्यांनी या कामगार कल्याण राबवत असलेल्या या वेगवेगळ्या स्पर्धांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि कलागुणांना उत्तेजन देण्यासाठी हे महत्वाचं व्यासपीठ आहे. इकडं आकर्षित झालं पाहिजे. इथूनच आज व्यावसायिक रंगभूमीला जे असंख्य कलावंत मिळालेले आहेत ती आपल्या कामगार कल्याण मंडळाची देण आहे. मी मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं कामगार कल्याण मंडळाला धन्यवाद देतो आणि ही स्पर्धा म्हणून याच्यात सहभागी होऊ नका, तर एक कला गुणाला उत्तेजन देणारं हे महत्वाचं व्यासपीठ म्हणून इथं तुम्ही प्रवेश करा. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि मोठ्या संख्येनं कामगार कल्याण मंडळाच्या चळवळीत आपल्यासारख्या सर्व कामगार मंडळींनी, युवक युवतींनी सहभागी व्हावं आणि आपल्या कलागुणांचा उद्धार या ठिकाणी या मंचावरून करावा असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
सोलापूर येथे सफळ झाले. या स्पर्धेत एकूण 10 संघांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.